संदर्भात सरकार काय करणार आहे? सरकारने धाडी टाकल्या, आता लोकांचे पैसे.
आता झालं ना, समजला प्रश्न. त्यामध्ये मी सतत महाराष्ट्रामध्ये आव्हान करतो की तुम्ही तुमचा निधी, तुमचा पैसा राष्ट्रीयकृत बँकात ठेवा. हे अशा पद्धतीच्या संस्थांच्या मध्ये ठेवू नका. हे अजित पवार जिथं जिथं जातो तिथं तिथं आव्हान करत असतो, तरी देखील काही लोक त्यांना आपल्याकडे ठेवी वळवण्याकरता हे संस्था चालक व्याजाचं आमिष दाखवतात आणि तिथं पैसे घेतात. मल्टीस्टेट हे राज्य सरकारच्या एकट्याच्या हातात राहत नाही, मल्टीस्टेट हे केंद्र सरकारच्या हातामध्ये जातं. त्याच्यामुळं त्या संदर्भामध्ये सहकार खातं आमच्या नेते अमित शहा साहेबांच्याकडे आहे. त्या संदर्भात मागे त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी ज्या कोणी त्या पैशाचा गैरवापर करण्याचा प्रयत्न केला आणि प्रॉपर्ट्या खरेदी केल्या त्या आपण जप्त करतोय. त्याची विल्हेवाट लावून जे लोक आहेत त्यांचे पैसे तर दाढी टाकले, कारण उद्या हे पैसे काही सरकार देऊ शकत नाही. कुठल्या अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये पैसे जर बुडले तर पाच लाखाचं विम्याचं संरक्षण असतं. आम्ही मधल्या काळामध्ये आपल्या ज्या पतसंस्था आहेत त्याला पण काही प्रमाणात विम्याचं संरक्षण द्यावं म्हणून आम्ही काही बजेटमध्ये तरतूद त्या ठिकाणी मागं केली. आता ह्याच्याबद्दल मल्टीस्टेट असल्यामुळं ह्याच्यात केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे. पण आज पण मी पुन्हा सांगतो, परत पुन्हा काही ना काही असल्याच संस्था निघतात आणि ही लोकं मोठ्या प्रमाणावर आमिष दाखवतात, जाहिरातबाजी करतात, लोकांना दिशाभूल करतात आणि ठेवी स्वीकारतात आणि त्याच्यातनं मग अशा पद्धतीच्या तक्रारी पुढे येतात. त्याच्यात ऑलरेडी आम्ही लक्ष घालून आता घेतलेल्या प्रॉपर्ट्या कोर्टाची मान्यता घेऊन घेतल्या घेतल्या तर विकता येत नाही, कोर्टाला दाखवता येत दाखवावं लागतं की हे यांनी फ्रॉड केलेला होता, त्याच्यात हे त्यांनी बेनामी संपत्ती गोळा केलेली होती. आता ते विक्रीकरता परवानगी देऊन बाजारभावाप्रमाणे विकून त्याच्यातनं जसे पैसे जमा होतील तसे देण्याच्या बद्दलची त्यांची मान्यता घेण्याचं काम चालू आहे.
दादा, एखादी संस्था वय वाढत असताना एखादी संस्था संस्थेचं वय वाढत असताना त्याच्यात काही विभाग वाढतात.
दादा, धनंजय देशमुखांनी आज आपली भेट घेतली.
आपण एस आर के कॉलेजचा उल्लेख केला, मेडिकल कॉलेजचा.